लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या.
तुम्ही जर सध्या या ठिकाणी पाहत असाल तर ज्या ज्या भारतीय जनता पार्टी समर्थक महिला आहेत त्या ओळखी या ठिकाणी दिसून राहिल्या. हे सर्व जे रॅली आहे सध्या आता नवीन चाळ या ठिकाणी आले आहे. हे शेकडो महिला या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या तुम्ही पाहूनच राहिल्या आहेत. हे सर्व या ठिकाणी आले आहेत. वार्ड नंबर नऊ आज ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने रॅली काढली, म्हणजे सुरुवातीला मिल कॉलनीचा परिसर फिरला, आता सध्या मी अचलपुरातल्या बारीपुरात आलो. या ठिकाणी तुम्ही या गर्दी पाहून राहिले की पाहून राहिले असाल. याशिवाय तिकडच्या बाजूने ज्या महिला आहेत, शेकडोच्या प्रमाणात महिला या ठिकाणी आल्याच्यानं अचलपुरातलं जे सध्या वातावरण भाजपमय झालं आहे. वार्ड क्रमांक नऊचे असणाऱ्या लीलाबाई पाटील याशिवाय अं, सोमेश सुनील खांदोळे याच्या प्रचारार्थ आज ही रॅली आली होती. अध्यक्ष पदाच्या भारतीय जनता पार्टी ऍक्टिव्ह म्हणजे प्रश्न विचारा की ताई एकदम उत्तर द्या. बापा ताई रॅली बाया ना लय बायाची प्रतिक्रिया येईल, पण मागीन मंगायला का आता आवाज नाही आला त्या रेकॉर्ड म्हणून डबल यायला लागलं. काय म्हणते उत्साह, काय म्हणते प्रतिसाद?
प्रतिसाद एक नंबर आहे, तुम्ही पाहू शकता. रॅली तुम्ही पाहिलेलीच आहे. भारतीय जनता पार्टीच्या मागे जनता किती आहे आणि कमळाच्या प्रती त्यांचं प्रेम किती आहे तुम्ही पाहू शकता. जे बाकीचे लोक सांगत आहे भ्रमात पडले आहे, हे मारा ते मारा ते मारा, पण या रॅलीवरून तुम्हाला लक्षात येते की सगळे कमळाच्या मागे आहेत. आणि यावेळेला भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचेच नगरसेवक निवडून येतील एवढं निश्चित तुम्हाला सांगते.
तुम्ही ते भ्रमात मतलब चर्चा आमचं काम आहे विचारणं की बा खालचं आम्ही तुमचं मारतो, तुम्ही आमचं हे करा. तर ज्या पद्धतीनं हा सध्या भ्रम पसरवणं चालू आहे त्याला तुमचं काय उत्तर आहे?
कुठल्याही भ्रमात पडायचं नाहीये. मोदीजींची सरकार आहे. मोदीजींनी आजपर्यंत जे काम केलेलं आहे त्याच्या त्याच्याकडे पाहून सगळ्यांनी आता निश्चय करायचा की आपल्याला कमळाशिवाय पर्याय नाही. कमळ कमळ कमळ, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष कमळ आणि भारतीय जनता पार्टीचेच नगरसेवक. भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा नगरपालिकेत फडकेल म्हणजे फडकेल. भारतीय जनता पार्टीचा.
नगरसेवक पदाचे वार्ड क्रमांक नऊ ब सोमेश सुनीलराव खानजोडे आहे. तर सोमेश दादा, काय रॅली झाला जेव्हा म्हणजे असं वाटलं नाही एक वार्डातली रॅली होती, पण या रॅलीनं लय मोठा माहोल चेंज केला. विशेष म्हणजे तुमच्या रॅलीत मध्ये तरुण पोरं लय मोठ्या प्रमाणात दिसले. काय अपेक्षा आहेत आणि काय विश्वास आहे?
तरुण पोरांना जे आश्वासनं दिले आहे हे निश्चितच पार करण्या पार पार करण्याचा प्रयत्न मी करेल. आणि जे माझ्या रॅलीत आहे ते सर्वात जास्त तरुण मुलांची संख्या माझ्या रॅलीत आहे. आणि येणाऱ्या निश्चितच जे लोक भ्रम पसरवत आहे की बा खाली हे वरतं ते, असं कुठल्याही प्रकारचं भ्रम लोकांनी मनात ठेवू नये. तिन्हीच्या तिन्ही पॅनल हे भाजपाचेच निवडून येणार आहे आणि येत्या तीन तारखेला गुलाल या पूर्ण भारतीय जनता पार्टीचाच राहणार.
बरं, मी माझा असं विचार आहे की बाबासोबत काही बोला, तुम्हाला असं वाटतं का की बाबाची मी या विषयावर काही प्रतिक्रिया घ्या?
हा, निश्चितच बाबाची पण ह्या विषयावर प्रतिक्रिया घेतली पाहिजे, कारण की बाबाला पण जा- माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे, त्याकरता बाबाची पण प्रतिक्रिया घेतली पाहिजे.
तर माझ्यासोबत सुनील भाऊ आहेत. सुनील भाऊ, भगवंताची कृपा झाली या ठिकाणच्या सर्वसामान्य गरिबासाठी तुम्ही काय करसाल? कारण सोमेश दादा जरी आपल्या माहित आहे ऍक्टिव्ह पोरगा आहे, पण तुमच्यात जो म्हणजे विचार करण्याची क्षमता आहे, विकासाचा एक विजन आहे, तर आपल्या भागातल्या गरीब लोकांसाठी आपलं काय होणार आहे?
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन. तुम्ही प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं असं आहे की आम्ही या नगरपालिकेत गोरगरिबांचं भलं करण्यासाठीच आलो आहोत. मी या जनतेत राहतो, नेहमी माझ्याकडे मजूर आहेत, छोटे मोठे मजूर आहेत, त्यांना घरकुल नाही, घर नाही, त्यांचे पट्टे नाहीत, त्यांना रोजगार नाहीत. या सर्व समस्या आम्ही पीएम आवास योजना अंतर्गत प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून जे जे रोजगाराचे नवीन नवीन भव्य रोजगार उपलब्ध होत आहे त्या रोजगार आम्ही यांना सर्वांना उपलब्ध करून देऊ. आणि तसेच या जनतेला, मायबापाला आम्ही जवळपास एक एक लाख जागा घेऊन त्यामध्ये यांना ई डब्ल्यू एस प्रमाणे जे प्लॉट पडतात पाचशे फुटाचे, ते बिनशर्त आणि बिन पैशाचे सरकारच्या तर्फे देऊ केले आहे आणि ते आम्ही देणारच, नक्कीच देणार. आणि यांना जे घरकुल योजनेत घराचा लाभ मिळेल तो पण यांना पूर्ण पूर्ण करून देऊ. ईश्वरचरणी प्रार्थना आहे, सर्वच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी निवडून येतील आणि सर्व भरपूर परतवाडा अचलपूर नगरीतील गोरगरिबांचा जरूर जरूर आणि अवश्य विकास करतील. आम्ही त्यासाठी तत्पर आहोत आणि सर्वांना यांची शुभेच्छा देत आहोत.
भारतीय जनता पार्टीचे आणखीन एक उमेदवार आहेत. तुम्ही महिला आणि बाल विकास अधिकारी राहिलाय, त्याचा फायदा आपल्या वार्डातल्या बाया लेकरांसाठी काय करणार आहे तुम्ही?
मी मुलांचे आरोग्य चांगले राहिले म्हणून पूर्ण लसीकरण करून घेईन, त्यांना सकस आहार देईन. महिलांची महिलांची जोपर्यंत गरोदर माता राहते तोपर्यंत नऊ नवही महिने काळजी घेईन, त्यांना टीटीचे इंजेक्शन देईन, स्वच्छतेवर जास्तीत जास्त भर देईन.
म्हणजे स्वतः करणार का अधिकाऱ्याला करायला लावसाल?
स्वतः स्वतःचा सहभाग राहीलच माझा, पण अधिकाऱ्याकडून करून घेईन. तसंच मुलांना शाळेचं प्रमाण, सुशिक्षित प्रमाण वाढवीन आणि लहान मुलांना जे श- पुस्तकाचा ओझा आहे ते ओझं कमी करीन. लहान लहान मुलं आहेत छोटे छोटे, आणि तसंच त्यांना त्यांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकासाकडे जास्तीत जास्त अधिकाऱ्यांना भर देण्याचा मी प्रयत्न करीन. ते मी सभा मंडपात करीन. तसेच मुलांना जास्तीत जास्त वाचनालयाची सोय करून देईन. अं, बगीचा वगैरे असेल तर त्याचं सुशोभन करून घेईन. वृद्धांची काळजी घ्यायला अं, मुलांना स- प्रशिक्षण देईन आणि त्यांच्या माता बाल संगोपनाची काळजी घेईन. करून.
भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, याशिवाय नगरसेवक पदाचे असणारे उमेदवार याची आज वार्ड क्रमांक नऊची भल्ली मोठी रॅली निघाली. मला थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झाला, मी मगाही प्रतिक्रिया घेतल्या होत्या, पण डबल मध्ये संध्याकाळी अचलपूरच्या या बूथवर आलो. मग ज्या जे संख्या तिकडे दिसली होती तेच संख्या या ठिकाणी दिसून आली. आता फक्त दोनच दिवस बाकी आहे. दोन दिवसानंतर म्हणजे दोन तारखेला होणारा मतदान आणि त्या मतदानात कोणाचा झेंडा त्या ठिकाणी फडकते याच्या इकडे सर्वच लक्ष लागला. पण वार्ड क्रमांक नऊ भारतीय जनता पार्टीने जी आज रॅली काढली आहे, या रॅलीच्या इकडे सारेचं लक्ष वेधून घेतलं इतकं मात्र नक्की.